बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथे आज पहिल्या श्रावणी सोमवारनिमित्त पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. जंगलवस्ती भीमाशंकर महाराज की जय आणि हर हर महादेवच्या जयघोषात भर पावसात भाविकांनी शिवलिंगाचे दर्शन घेतले. श्रावणातील पहिला सोमवार असल्याने पहाटे चार वाजता देवस्थान ट्रस्टच्या वतीने शिवलिंगाची पूजा व अभिषेक केल्यानंतर पाच वाजता मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. डाकिण्या भीमाशंकर अशी पुराणात ओळख असलेले हे थंड हवेचे ठिकाण असून निसर्गप्रेमी, जंगलप्रेमी, गिर्यारोहक, पक्षी निरीक्षक यांच्यासाठी हे नंदनवनच आहे. हेमाडपंथी रचना असलेल्या या मंदिरात चांदीचे शिवलिंग आहे. वर्षभर देशभरातून आणि विविध राज्यातील भाविक दर्शनासाठी इथे गर्दी करतात. मात्र श्रावणात ही गर्दी अधिकच असते. महाबळेश्वर एवढाच पडणारा पाऊस आणि दाट धुके यामुळे अनेकदा भाविकांना गैरसोयीलाही सामोरे जावे लागते. वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस, नागरिक मित्र यांच्या सहकार्याने सुमारे सात किलोमीटर अंतरावर चार वाहनतळ करण्यात आलेले आहेत. या भागात जोरदार पावसासह दाट धुके असल्याने मंदिर परिसरामध्ये कोणतीही खाजगी वाहने सोडण्यात येत नाहीत. वाहनतळापासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी एकूण तीस बसची सोय करण्यात आलेली आहे. यासोबत भीमाशंकर यात्रेसाठी जिल्ह्यातील इतर एस टी आगारातून जादा गाड्या बस येत आहेत.